जितका त्यांचा बड्डे महत्त्वाचा तितक्याच आनंदानं आम्ही रक्षाबंधन साजरा करतो.
भाई ये तो रक्षाबंधन बोले तो भाई बहन का प्यार बढ़ने वाला ही एक बंधन है.
खूप चांगलं नातं असतं भाऊ बहिणीचं.
मी माझ्या यावर्षी मित्रांना फ्रेंडशिप बँड बांधणार आहे. माझे खूप भरपूर मित्र आहेत, ती पण मला बांधतात. मला खूप आनंद होते.
मला भाऊ नाही म्हणून मी माझ्या बहिणीला राखी बांधते आणि माझी बहीण आणि मी रोज खेळतो. मला माझी बहीण खूप आवडते. हो, मी माझ्या बेस्ट फ्रेंडसाठी रब्बरचे घेते आणि नॉर्मल फ्रेंडसाठी रिबनचे.
ऑगस्टच्या आठवड्यात येतोय तो एक मैत्रीचं जे नातं असतं त्या नात्याचा उत्साह साजरा करण्याचा दिवस आणि तो दिवस म्हणजे फ्रेंडशिप डे. आपण सध्या कोल्हापूरमधील बाजारपेठांमध्ये फ्रेंडशिप डे असेल किंवा त्याचबरोबर या ऑगस्ट महिन्यामध्ये जो एक आनंदाचा, प्रेमाचा, नात्याचा एक घट्ट बंध जोडून ठेवणारा एक भावा बहिणीच्या नात्याचा एक प्रेमळ सण येतो, तो सण म्हणजे रक्षाबंधन. मुळात त्या सणातच लिहिलं आहे की रक्षाबंधन, भावाकडून बहिणीची रक्षा होते आणि त्याच सणाचा उत्सव हा आपल्या कोल्हापूरसह इतर भागांमध्येही साजरा केला जातो. आणि या सणानिमित्त कोल्हापूरमधील बाजारपेठांमध्ये फ्रेंडशिप डे निमित्त फ्रेंडशिप बँड असतील, रिंग्स असतील, त्याचबरोबर विविध प्रकारचे रंगीबेरंगी फ्रेंडशिपचे धागे असतील, ह्या बाजारामध्ये आलेले आहेत. आणि त्याचबरोबर भावा बहिणीच्या नात्याचा बंध हा घट्ट बांधण्यासाठी जो रक्षाबंधन साजरा केला जातो त्या रक्षाबंधनासाठीही राख्या, वेगवेगळ्या प्रकारच्या राख्या या बाजारामध्ये आलेल्या आहेत. त्या बाजारामध्ये आलेल्या राख्यांचे नेमके दर काय आहेत, कोणकोणत्या प्रकारच्या राख्या आहेत आणि सध्या ट्रेंडिंगला नेमकी राखी कोणती आहे, ग्राहकांची त्या नात्याबद्दल असलेली ओढ किंवा त्यांच्या काय भावना आहेत, आपण आज जाणून घेऊयात. चला तर मग तो या रक्षाबंधनानिमित्त एक धागा जो की भावा बहिणीच्या नात्यासाठी एक महत्त्वाचा असतो, ती राखी राखी म्हटलं जातं त्याला. ती राखी आपण विकताय. कोणकोणत्या प्रकारच्या राख्या आपल्याकडे आहेत आणि काय दर आहेत त्यांचे?
ती राखी म्हणजे आता कसं आहे, पूर्ण डायमंडमध्ये आहेत. आता पूर्वी कशा कापसा वगैरेच्या यायच्या, नाजूक वगैरे यायच्या, आता तसे काय नाही, नाही पूर्ण डायमंडमध्ये खड्यामध्ये येतात. आणि आता सुरुवातपासून कशी पहिली 5-10 रुपये पूर्वी असायची, आता 20 रुपयेपासून ते 170 रुपये 200 रुपये पण रेट आहेत त्याचे. हां,
आताची सध्या म्हणजे सगळ्यांना आवडणारी अशी कोणती राखी आहे?
अशी आता मुद्रामध्ये आहेत शिवाजी महाराजांच्या, डायमंडमध्ये खड्यामध्ये. मारवाडी लोक आता मोठी राखी बांधतात, पूर्ण डायमंड. असं राखी अशी एकही राखी नाही की पूर्वी स्पंज वगैरे यायचे, त्याला आता काही नाही, पूर्ण डायमंड सगळे खडेच, फक्त पूर्ण सगळे खडेच.
लहान मुलांसाठी अशा काही विशेष राख्या आपल्याकडे आलेत का?
आहेत की लाईटिंगचे आहेत, म्युझिकचे आहेत, छोटा भीमचे आहे, म्हणजे बरेच कार्टून आहेत. त्याला ती जी कस्टमर नावं सांगतील तसे आम्ही त्यासनी देतो आहे.
त्याचे दर काय आहेत?
ते 30 रुपयेपासून 200 रुपयेपर्यंत आहेत. मग म्युझिक म्हणा, लाईटीचे म्युझिक, लाईटीचे, परत स्पायडरमॅन, भीम, छोटा भीम, असे बरेच कार्टून आहेत. जे कस्टमरला जेवढे नाव माहीत तेवढे आम्ही आणलेले आहेत.
आपल्यासोबत ग्राहक आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. सध्या रक्षाबंधनाचा सण येतोय, आपण इथे राखी खरेदी करण्यासाठी आलाय. कोणकोणत्या म्हणजे आपलं आणि भावाचं नातं कसं आहे?
बहीण भावाचं नातं म्हणजे एकदम असं मित्रमैत्रिणीसारखं, जो भाऊ आपल्यासाठी कायम पाठीमागं असतो तो, आणि एकमेकांसाठी प्रेमाचं रक्षण करण्यासाठी असतो भाऊ आपला, त्याच्यासाठी.
तुम्हाला किती भाऊ आहेत?
मला आहेत 5 आहेत.
त्यांच्यासाठी राखी खरेदी केली?
आता करते मी.
काय आयडिया आहे की यावेळचा रक्षाबंधन तुम्ही कशा पद्धतीनं साजरा करणार आहे?
दरवर्षीप्रमाणे राखी बांधून त्यांना गोड काहीतरी खाऊ घालून.
ज्यावेळी आपण राखी बांधतोय, ओवाळणी मिळते, त्यावेळी तुम्हाला होणारा आनंद कसा असतो?
आनंद जास्त असतो, कारण की आपल्या भावाने स्वतः कमवलेल्या पैशातून आपल्यासाठी काहीतरी दिलेलं असतं. त्याचा आनंद काहीतरी वेगळाच असतो की त्यांनी आपल्यासाठी आणणं इतकं छान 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 वाटतं.
या सणाची आपण वर्षातून आतुरतेनं वाट पाहता का? कसं म्हणजे काय नेमक्या आधीच तुमच्या भावना असतात की बाबा रक्षाबंधन येतो आणि मला असं करायचं आहे?
होय, आता म्हणजे आठवड्याभरापासूनच सुरुवात झाले. आज ड्रेस घेतला, राखी घेतोय, त्यांच्यासाठी काहीतरी करायसाठी, त्यांच्यासाठी सरप्राईज द्यायसाठी काहीतरी असा प्लॅन असतो ते दरवर्षी. जितका त्यांचा बड्डे महत्त्वाचा तितक्याच आनंदानं आम्ही रक्षाबंधन साजरा करतो. ते
मेरा नाम निकिता खुराना है, मैं अहमदनगर से हूँ. एक्चुअली हम इधर दर्शन के लिए आए थे तो जस्ट ये राखी अच्छी लगी तो यहाँ देखने लगे. और भाई ये तो रक्षाबंधन बोले तो भाई बहन का प्यार बढ़ने वाला ही एक बंधन है. That's why राखी आती है और दोनों भाई बहन में प्यार बढ़े, बस. Thank you.
माझं नाव शिवप्रसाद अनिल मिरजकर. गेली 6 वर्ष आपला राजारामपुरी तिसऱ्या गल्लीत दरवर्षीप्रमाणे रक्षाबंधन स्टॉल असतो. रक्षाबंधन फ्रेंडशिप बँड असे भरपूर व्हरायटीचे सर्व प्रकारचे फ्रेंडशिप बँड, राख्या आपल्या आपल्या शॉपमध्ये मिळतात. आता ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या रविवारी दरवर्षीप्रमाणे फ्रेंडशिप डे साजरा केला जातो. मैत्रीची तुलना ही सगळ्यात श्रेष्ठ अशी मानली जाते. त्याच फ्रेंडशिप डेच्या आपल्याकडं भरपूर व्हरायटीमध्ये फ्रेंडशिप बँड्स आहेत, क्रिस्टल मनीचे बँड्स आहेत, छोट्या मुलांचे, लेडीजसाठी लागणारे, लहान मुलांसाठी लागणारे सर्व प्रकारचे फ्रेंडशिप बँड्स आहेत, फ्रेंडशिप रोल आहेत. आणि त्याच्यानंतर आता आपला 9 तारखेला रक्षाबंधनचा भावा बहिणींचा असा अतूट नात्यांचा एक सण असतो, त्या सण साजरा करतो. त्यामध्ये पण राख्यांमध्ये आपली भरपूर व्हरायटी आहे. इविलाई राखी म्हणा, चंदन राखी, अशी गोंडा राखी, वेल्वेटमध्ये आता नवीन राखी आलेत. परत स्वस्तिक, मोरपीस, कृष्णाची राखी, गणपतीची राखी अशी भरपूर व्हरायटी आपल्याकडे ॲवेलेबल आहेत.
कोणती राखी आहे?
ट्रेंडिंग राखी म्हणजे जी राखी वर्षभर हातात भाऊ ठेवतो त्यासाठी अशी चंदन राखी सेंटेडमध्ये आपल्याकडे मिळते. वर्षभर हातात असली तरी त्याला काही प्रॉब्लेम येत नाही. हा आहे अशी ती वर्षभर राहते. बाकी कसे रेग्युलर राख्यांचे कलर वगैरे जातात, तशी ही राखी कायम राहते हातात. कार्टूनमध्ये पण भरपूर व्हरायटी आहे, लायटिंगमध्ये आहे, परत रेग्युलरमध्ये पण भरपूर व्हरायटी आहे.
माझं नाव देविका पवार आहे. मी आज राख्या घ्यायला आले आहे भावासाठी आणि फ्रेंडशिप बेल्ट पण घ्यायला आले आहे फ्रेंडसाठी. खूप चांगलं नातं असतं भाऊ बहिणीचं आणि त्याच्यासाठी मी राजारामपुरीत राख्या घ्यायला आली आहे. मला खूप आनंद होतो आहे.
मला भाऊ नाही म्हणून मी माझ्या बहिणीला राखी बांधते आणि माझी बहीण आणि मी रोज खेळतो. मला माझी बहीण खूप आवडते.
तिच्यासाठी कोणती राखी घेणार आहेस तू?
मी तिच्यासाठी कार्टूनवाली राखी घेणार आहे.
तुमचं नातं कसं आहे?
माझं नातं खूप छान आहे.
खूप एन्जॉय करता दोघी?
हो.
आणि आता फ्रेंडशिप डे येतोय. फ्रेंडशिप डे निमित्त तू तुझ्या मित्र मैत्रिणींना कोणती राखी घेतली आहेस, सॉरी फ्रेंडशिप बँड घेतली आहेस का?
हो, मी माझ्या बेस्ट फ्रेंडसाठी रब्बरचे घेते आणि नॉर्मल फ्रेंडसाठी रिबनचे.
कसा सेलिब्रेट करता तुम्ही?
आम्ही सगळ्यांना फ्रेंडशिप बँड बांधतो आणि मग केक कापतो. फ्रेंड्स आमचे सगळे टीम.
कसं वाटतं तुला रक्षाबंधन साजरा करताना आणि फ्रेंडशिप डे साजरा करताना?
खूप छान वाटतं, खूप छान वाटतं.
माझे नाव शौर्य निलेश पिसे. माझ्या मामाचा दरवर्षी स्टॉल असतो. मी माझ्या यावर्षी मित्रांना फ्रेंडशिप बँड बांधणार आहे. माझे खूप भरपूर मित्र आहेत, ती पण मला बांधतात. मला खूप आनंद होते.
रक्षाबंधनबद्दल काय मत आहे तुझं?
मला रक्षाबंधन खूपच आवडते. हे सगळ्या सणांमधला रक्षाबंधन हा एक माझा आवडता सण आहे.
तुझी दीदी तुला कोणकोणत्या प्रकारच्या राख्या आणते, कसं बांधतो, तुमचं सण कसा साजरा होतो?
माझी दीदी मला कार्टूनच्या राख्या आणते, मला पाहिजे तशा राख्या आणते आणि मला राखी बांधून घेताना खूपच आनंद होते.
फ्रेंडशिप डे मित्रांनी मित्रांना, मैत्रिणीने मैत्रिणीला किंवा मित्रांनी मैत्रिणीला दिलेलं एक त्यांचं एक वचनाचं बंध जे की सेलिब्रेट केलं जातं, तो हा फ्रेंडशिप डे. आणि दुसरी गोष्ट म्हणायला गेलं तर रक्षाबंधन भावा बहिणीच्या प्रेमाचा, त्यांच्या त्या रक्षणाचं एक अतूट बंधन, त्या बंधनासाठी आपण ज्या राख्या बांधल्या जातात त्या राख्यांचे दर सध्या ट्रेंडिंगमध्ये असलेली डायमंडची राखी आपल्याला सर्वत्र पाहायला मिळते. त्याचबरोबर लहान भावांना खुश करण्यासाठी बहिणींच्या अगदी मनामध्ये असेल अशी कार्टूनच्या राख्या, त्याचबरोबर विविध धाग्यांच्या राख्या असतील. फ्रेंडशिप बँडबद्दल बोलायला गेलं तर फ्रेंडशिप बँड असेल, कपल रिंग्स असतील, त्याचबरोबर त्यामध्ये हे विविध प्रकार हे आपल्याला कोल्हापुरातील मेन बाजारपेठांमध्ये विक्रीसाठी असलेले पाहायला मिळतात. अतिशय कमी दरांमध्ये हे फ्रेंडशिप बँड असतील किंवा राख्या असतील या बाजारामध्ये सर्वत्र उपलब्ध असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. आणि सणाच्या आधीच लोकांची बाजारांमध्ये ठिकठिकाणी राख्या खरेदी असतील किंवा फ्रेंडशिप बँड खरेदीसाठी गर्दी होत असल्याचं पाहायला मिळत आहे. TV next मराठीसाठी मी ऐश्वर्या पाटील, कोल्हापूर.